सोयगाव शहरातील गजानन महाराज मंदिर परिसरात गजानन महाराज प्रकट दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. प्रकट दिनादरम्यान 4 दिवसाच्या दरम्यान विविध भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी सोमवारी हरिभक्तपरायण रवींद्र महाराज परेराव हे संगीतमय भावकथा त्यांनी सांगितली. तर मंगळवारी सकाळी महाराजांचे मंगल स्नान, अभिषेक आणि आरती व रात्री भावकथा वाचन करण्यात आले. तसेच बुधवारी सकाळी 8 वाजता श्रींची पालखी शोभायात्रा काढण्यात येऊन संत व छत्रपती शिवराय यावर हरिभक्त परायण अरविंद कुलकर्णी यांनी प्रवचन केले. रात्री 8 वाजता भावकथा चरित्र, तर गुरुवारी प्रकट दिनानिमित्ताने महाराजांना मंगल स्नान, मंत्रोक्त अभिषेक, दुपारी 12 वाजता श्रींची महाआरती व दुपारी 12 वाजता महाप्रसाद, श्री गजानन बावन्नी पठण आणि नामजप करण्यात आला. गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.